आत्ता जवळजवळ 40-45 फुटापर्यंत हे सांगलीत कृष्णा नदीचं पाणी पोचलेलं आहे. ही धोक्याची परिस्थिती आहे. सातत्याने मी आणि आमचे सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, आम्ही सगळे तिथल्या जिल्ह्याच्या प्रशासन, कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, आरोग्य प्रशासन सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. त्यांना सगळ्यांना पूर्वतयारी करण्याच्या आम्ही विनंती केली आहे, सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे कर्नाटक सरकारच्या बाबतीत अलमट्टीचा निसर्ग आहे तो ही महाराष्ट्राच्या सरकारच्या पाटबंधारे विभागाच्या शी संपर्क साधून त्यांनी एकत्रितपणे ह्या ठिकाणी त्याचं नियोजन करावं आणि ते थोडंसं झालेलं दिसतंय आम्हाला. त्या दृष्टीने कालही मी छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही एकत्रितपणे तिथले पाटबंधारे मंत्री आणि कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय DK Shivakumar साहेबांशी मी व्यक्तिगत आम्ही फोनवर चर्चा केली, त्यांना विनंती केली. तशा त्या पद्धतीने त्यांनी कालच सकाळी त्यांच्या विभागाला सूचनाही दिल्यात. आणि म्हणून एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि त्याचबरोबर कोयनेचा निसर्ग चालू आहे आणि अलमट्टीचाही निसर्ग हा सध्या चालू आहे. कोयनेची या आणि कृष्णा नदीची धोक्याची पातळी पाहता राज्य सरकारने या सगळं पूर्वीच्या पुराचे दुर्दैव आणि सगळे पाहिलेले अनुभव पाहता राज्य सरकारने सतर्क या ठिकाणी यंत्रणा ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे.
दोन राज्यांचा प्रश्न आहे आणि त्या दोन राज्यांचा प्रश्न घेत असताना कुठे राजकारण होऊ नये आणि आम्ही कुठे आपण तुम्ही पाहत असाल आता विश्वजीत कदम साहेब बोलले आणि कुठेही आम्ही राजकारण हा मुद्दा घेतला नाही. निसर्ग आहे आणि निसर्गाला समोर जावं लागणार, पण त्याची तयारी झाली का? तर केंद्राच्या माध्यमातून NDRFचं पथक दाखल होऊन त्या ठिकाणी तयारी होणं गरजेचं आहे. लोकांना स्थलांतरित करताना रिझर्व्ह पोलीस फोर्सची गरज असते, कधी आम्ही मिलिटरीची पण गरज असते. ह्या तयाऱ्या आधी पूर्ण करून घ्यायला लागणार. कधी कधी स्वतःच्या घरातनं लोक बाहेर पडायला तयार होत नाही, पण निसर्ग असा असतो की त्या पाण्याच्या पुढे काही चालत नाही आणि ऐन वेळेला ह्या लोकांना बाहेर नेत असताना गडबड होतात आणि मागच्या वेळेला जी दुर्घटना घडली आणि त्यात काही लोकांचा निष्कारण जीव गेला, ते होऊ नये यासाठी काही तयारी राज्य शासनाच्या पलीकडे केंद्र शासनाने केली पाहिजे. आता राज्यातही आणि देशातही एकाच पक्षात सरकार असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे ती अपेक्षा करतोच.